आमदार sangramjagtap यांना राष्ट्रवादीने नोटीस पाठवली आणि आता त्यांना परत पुण्याला देखील अजितदादांनी बोलवून घेतले मुंबईला. कसं पाहताय?
अहो, अजित पवारांनाच माझं असं सांगणं आहे, तुमच्या जिल्ह्याचे ते पालकमंत्री आहेत, अहो तुम्ही जरा नीट राजकारणाचा काम करत जावं म्हणून. तुमचा पक्ष हिंदूंच्या मतांवरच निवडून येतो आणि तुम्ही हिंदूंच्या मतांवर निवडून आलेले असताना सुद्धा तुम्ही हिंदू हिताची भूमिका मांडणाऱ्या संग्राम जगतापवर कारवाईचे आदेश द्यायचा प्रयत्न करता, हे चांगलं नाहीये, हे अत्यंत चुकीचं आहे आणि हिंदू समाजाचा एक प्रकारे हा दुखवण्याचा प्रयत्न आहे. तर तुम्ही तुमच्या राजकारणाची जी दिशा आहे त्या चुकीच्या दिशेने तुमचं राजकारण नेऊ नका. तुम्ही भारतीय जनता पार्टीचे सरकारमध्ये सहयोगी सदस्य आहात, तर तुम्हाला काहीतरी चार गोष्टी चांगल्या लक्ष देण्याची अपेक्षा आहे. आणि ज्या वेळेला 370 कलम नष्ट केलं त्यावेळेला सगळ्यात पहिल्यांदा अभिनंदन अजित पवारनी केलं आणि दुसरं अभिनंदन ज्योतिरादित्य शिंदेनी केलं. म्हणजे ही स्वतः राष्ट्रभक्त मंडळी आहेत, त्यांच्याकडनं अशी अपेक्षा नाही, पण तुम्ही आज आम्हाला निराश केलेलं आहे असं आम्ही अजित पवारांना म्हणू शकतो.